महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरे ब्रँडच राहणार असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते chandrakantkhaire यांनी आता उद्याच्या विजयी मेळाव्याच्या संदर्भात भाष्य केलेलं आहे. राज आणि uddhavthackeray यांनी युती करावी ही संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा असल्याचं सुद्धा खैरेंनी म्हटलं. बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत याचा मला आनंद आहे असंही खैरे म्हणाले.
तुम्ही आता म्हटले बाळासाहेब अजूनही आहेत. जर बाळासाहेब आता हयात राहिले असते आणि दोन्ही भाऊ एकत्र येण्याचा योग जर त्यांच्या समोर राहिला असता आणि त्याच पार्श्वभूमीवर तुम्ही त्यांना भेटले असते तर नेमकं काय म्हटलं असतं आणि कसे त्याचं वर्णन केलं असतं?
मी सांगतो साहेबांना की म्हणजे साहेबांच्या प्रती जे काही आम्हाला आदर श्रद्धा आहे, स्वप्नात आले आणि त्यांनी मला काय रे चंद्रकांत कशा करता आलं, म्हटलं साहेब निवेदन द्यायचं होतं त्या असं. म्हटलं ठीक आहे, हे निवेदन गेले, PA सांगितलं हे कर. हां काय रे आता काय चाललं सगळं, कारण आता हे जर सगळं असं चाललं तर तुझं काय, तू इकडे तिकडं कुठं जाणार आहे का? साहेब मी कसं जाणार, कुठेही जाऊ नको, एकनिष्ठ राहा, एकनिष्ठ राहिला तरच त्या ठिकाणी आपल्याला परमेश्वरानं न्याय देतो असं साहेबांनी सांगितलं. आणि निश्चित
तुम्ही थोडे भावनिक झाल्याच्या पाहायला मिळतात. एक कडवट आणि कणखर असा शिवसैनिक आजपर्यंत आम्ही पाहिलाय, ते आज तुमच्या डोळ्यात पाणी आहे, भावनिक वातावरण वाटतं.
साहेबांनी मोठं केलं मला. मी कोण होतो, मी या कंपनीत काम करत होतो, जिथे आपण बसलोय ना ती कंपनी होती आमची, तिथे मी काम करायचो. आणि काम करत म्हणजे करता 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 साहेबांनी आम्हाला किती मोठं केलं, नगरसेवक केला, विरोधी पक्षनेता केला महापालिकेचा, नंतर पहिला हिंदू आमदार केला संभाजीनगरचा, नंतर परत निवडून आणलं तर त्यावेळेस मग मला कॅबिनेट मंत्रिपद दिलं. मी कधी विचार केला होता की मी पालकमंत्री होईल? नाही. आणि त्याच्यानंतर मग सांगितलं, ए आता तू तिकडं जा दिल्लीला. 20 वर्ष मी दिल्लीत काढले. साहेबांनी सांगितलं 80 वर्षापर्यंत तू खासदार असेल, हे वाक्य साहेबांचं होतं आधी पुरावे त्यासाठी. परंतु प्रत्यक्षात ठीक आहे, आता अडचणी येतात, काहीतरी होतं, पण शेवटी आपण का सोडायचं? ज्या बाळासाहेबांनी मोठं केलं, ज्या उद्धव साहेबांनी मोठं केलं, ज्या ठाकरे परिवाराने मोठं केलं, आपण का सोडायचं त्यांना? म्हणून मी कधीच सोडलं नाही. मला कशाची गरज नाही आहे.
आता बाळासाहेब राहिले असते तर तुम्ही त्यांना कसं सांगितलं, वर्णन कसं केलं?
अरे साहेब असते तर पहा काय मजा जाऊन, मी तुम्हाला माहिती आहे, मी कधी कोणत्याही वेळेस मी बंगल्यावर जायचो, मला कधी रोकटोक नव्हती. मी आताही घुसखोरी करून त्या ठिकाणी गेलो असतो, साहेब तुमचे आभार, आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवलं असतं मी, साहेब तुमच्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र आले.
आपण पाहिलं, हे होते chandrakantkhaire. Balasaheb अजूनही आहेत आणि ज्यावेळेस सर्व शिवसेना फुटली त्यावेळेस बाळासाहेब माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला सांगितलं पक्ष सोडू नको आणि मी आजही एकनिष्ठ आहे, अशी प्रतिक्रिया chandrakantkhaire यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.